काय सांगाल एकंदरीत जिजामाता रुग्णालय जे आहे ते दोन महिन्यात दहा लाखापर्यंतचा घोटाळा झाल्याचं देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसचे कार्य प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी आरोप केलेला आहे. प्रशासनाकडून आपण काय त्याची दखल घेणार आहात आणि संबंधित प्रकरणावरती काय कारवाई?
नमस्कार. आपण जो काय आता मला सांगितले ते खरं तर ते बाईट मी बघितलेलं नाही आहे आणि अशी काही जी काही तक्रार असेल तर त्याबाबत आपण पूर्णपणे स सखोल चौकशी करू. बेसिक काय की ही कशाबाबत तक्रार आहे आणि कोणत्या गोष्टीसाठी आहे, ह्या दोन गोष्टी बाबत मला तशी माहिती नाही आहे आणि जर का त्याच्यामध्ये काही स्पेसिफिक असेल तर आपल्याला त्याची चौकशी करून जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावर आपण नक्की कारवाई करतो.
बरोबर आहे. त्यांचं कमीत कमी दोन महिन्यांचं त्यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मिळवलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे जे रोजच्या उपचारासाठी अ, येतात लोक, तर त्यांचा जमा खर्च जो आहे तो अ, त्याचा घोटाळा अफरातफर झालेली आहे आणि तुम्हाला दोन महिन्यांचं सुद्धा तुम्हाला माहीत नाहीये म्हणजे, आणि तुमच्या अंडर सगळे आहे.
नाही, बघा, हा जो भरणा आहे हा रुग्णालयामधून जे काही लिपिक आहे त्यांच्या आणि रुग्णालय प्रमुखांच्या नियंत्रणात येत असतो. माझ्यापर्यंत येण्याचं काहीच कारण नाही भरण्याचं. भरण्या भरणा हा रोजची रोज करायला पाहिजे हे नक्कीच आहे. जर आपण असं म्हणताय तर आपण त्याच्यासाठी सखोल चौकशी माननीय आयुक्त साहेबांकडे मी हा विषय मांडेल आणि चौकस सखोल चौकशी करून जर तसं काही घडलं असेल तर शंभर टक्के कारवाई करेल, कारण हा भरणा रोजची रोज मुख्य कार्यालयात येणं गरजेचंच आहे.
सायली लाडेंनी अ, केलेल्या आरोपांमध्ये आपलं देखील नाव आहे अ, आणि त्याच्यावरती काही अ, प्रकरणांमध्ये तो आपल्या सह्या देखील आहेत.
मग हे हां, सह्या देखील आहेत.
हँडराईट असं.
मी तुम्हाला सांगतो बघा, एक तर सगळ्यात इम्पॉर्टंट प्रत्येक रुग्णालयाचा इन्चार्ज हा आता डी डी ओ असतो. माझ्या सह्या असण्याचं काही कारणच नाही. मी मुख्य कार्यालय इन्चार्ज आहे. आपले निर्णय रुग्णालय आहेत, त्या रुग्णालयामध्ये त्यांनाच अधिकार आहेत की त्यांनी त्यांच्या सहीनेच बिल देणे.
मुख्य अधिकारी म्हणून तुमचं काहीच त्यांच्यावर नियंत्रण नाहीये किंवा ते आता काय चाललंय ह्याच्यावर काहीच तुमचं नाही, मग कोण नियंत्रण ठेवतं किंवा ह्याच्यावर
नाही, तसं नाही, नाही नाही तसं नाही. बघा, कसं आहे की हे जे आहे जर का भरणा आलेला नाही, हे माझ्यापर्यंत प्रकरण आलं असेल, ह्यापूर्वी एक केस घडली होती जिजामातात, आम्ही तो तरी त्याच्यावर चौकशी करून अहवाल प्र सामान्य प्रशासन विभागाला पाठवला होता, लिपिकाची जी कंप्लेंट होती. त्यामुळे हे प्रकरण जे काही भरण्याचं आहे ते माझ्यापर्यंत आलेलंच नाही आहे. त्यामुळे जर तसं प्रकरण असेल तर आम्ही लगेच त्वरित त्याची चौकशी करू आणि त्याच्यावर त्याच्यावर पुढील कारवाई प्रस्तावित करू.
तर या संदर्भामध्ये आपल्याकडे त्यांनी अ, माहिती मागवली होती, मात्र आपण ती माहिती देण्यासाठी नकार दिला होता.
तिथं जे क
असा काही प्रकार घडला होता का?
नाही, अजिबात नाही. जर त्यांनी माहिती अधिकारात मागितलं असेल तर मला त्याच्याबद्दल माहिती नाही. मी माहिती अधिकारी नाही. माहिती अधिकारी हे माझे दुसरे असतात, माझ्याकडे अपील नाही केलेलं त्यांनी, माझ्याकडे त्यांनी कुठे अशी कुठली अशी माहिती मागितलेली नाही,
आपण कुठल्या अधिकाऱ्याला सांगितलं होतं की कुठली माहिती आपण द्यायची नाही असं काही सांगितलं होतं का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
असा आपल्यावर आरोप झालेला आहे.
उलट उलट हे सन्माननीयांच्या जे मिस्टर आहेत त्यांनी माझ्याकडे एक पत्र दिलं की जिजामातला एक कोणीतरी कर्मचारी असं म्हणतोय की तुम्ही डॉक्टर गोफणेंनी सांगितलं आम्हाला माहिती देऊ नका. त्याच्यावर मी त्यांचा खुलासा विचारला आहे की तुम्ही असं असं कोणाला माझं नाव सांगून सांगून माहिती दिली नाही आहे. मी त्याच्याबाबत खुलासा जिजामाता रुग्णालयाला त्वरित ज्या दिवशी ते सन्माननीय माझ्याकडे आले त्याच दिवशी त्यांना खुलासा विचारलेला आहे. त्याचा खु खुलासा मला अजून पात्र प्राप्त झालेला नाही, कारण ज्या घु कारण ज्या जिजामाताच्या इन्चार्ज आहेत त्या मॅडम मागचे काही दिवस त्यांच्या जी हेल्थनुसार त्या रजेवर आहेत, त्यामुळे कदाचित तो पा अजून माझ्याकडे प्राप्त नाही आहे.
काँग्रेसच्या महिला अध्यक्ष पिंपरी चिंचवडच्या गेल्या दोन महिन्यापासून ह्या बिलांची पाठपुरवठा करत आहेत, माहिती मिळवत आहेत, माहिती अधिकार टाकत आहेत आणि कर्मचारी जे तिथं आहेत त्यांचं काहीतरी प्रकरणामध्ये त्यांचं काढ त्यांना काढण्या काढायचं सोडून त्यांना तिथं तिथंच कुठंतरी दुसरीकडे पण जागा दिलेली काम करण्यासाठी. तर हे सगळं तुम्हाला काहीच माहीत नाही असं.
नाही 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 तसं नाही. बघा, ज्या काही तक्रारी माझ्याकडं प्राप्त होतात तुम्हाला सांगतो, मध्ये एक तक्रार प्राप्त झाली की बाबा त्या ठिकाणी कोणी बाहेरनं खाद्यपदार्थ खाद्यपदार्थ हे केले जातात, विकले जातात, तर मी त्वरित त्याच्यावर पण इमिजिएटली पत्र दिलं माननीय आयुक्त साहेबांकडे. याबद्दलचा मला विचारणा केल्यानंतर मी की बाबा कुठूनही बाहेरलं खाद्यपदार्थ आतमध्ये हे करू शकत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या पण त्यांच्या तक्रारी प्राप्त होतात आपण त्यांच्याकडून जिजामाता रुग्णालयाच्या प्रशासनाकडून आपण माहिती घेतो.
कमीत कमी दहा हजाराचे जे औषधे आहेत ते रिटायर रिटायरमेंट झालेले जे अधिकारी होते किंवा कर्मचारी होते त्यांच्या कपाटात लपवल्या गेले होते.
याबाबत मला माहिती नाही,
मेडिसिनच्या प- संदर्भामध्ये नव्वद हजार रुपयाचे घोटाळा झालेला आहे असा आरोप तिथं केला करण्यात आलेला आहे.
याबाबत माझ्याकडे अशी काही कुठली माहिती नाही. जर काय अशी प्राप्त झाली तर मी चौकशी नक्की करेल.
प्रत्येक केस पेपरला आपण वीस रुपये दराने आकारण्यात येत असतं, परंतु पा पन्नास जर पावत्या झाल्या तर एक हजार रुपये तर त्याची र- अनामत रक्कम होते.
बरोबर.
अशी रक्कम जर द- एक हजार रुपये होत असेल तर पाचशे रुपयेच भरणा होत असेल तर पाचशे रुपये जातात कुठं? याच्या संदर्भात आपण चौकशी.
नाही, मी म्हटलं ना की जर का अशी स्पेसिफिक
त्यांनी पावत्यांच्या झेरॉक्स देखील पत्रकारांना पुरवलेल्या आहेत.
नाही नाही माझं तुम्हाला काय म्हणणं आहे की जर का असं काही माझ्याकडं पत्र प्राप्त झालं तर मी शंभर टक्के ह्याच्यावर चौकशी करेल आणि त्यांना तशा पद्धतीची कारवाई निश्चितपणे करेल.
कारवाई करण्यात यावी.
प्रशासन विभागांना कारवाई करण्यासाठी आम्ही प्रस्तावित करू नक्की पण. ठीक आहे, thank you.
Thank you.
याचा.